10 वर्षामध्ये देश बदललाय. 10 वर्षात गरीब कल्याणाचा अजेंडा मोदीजींनी चालवला. 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर आणण्याचा विक्रम हा नरेंद्र मोदीजींनी करून दाखवला. बंधू भगिनींनो, जे जगाच्या पाठीवर कोणाला जमलं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं. 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. या देशामध्ये 20 कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्की घरं मोदीजींनी दिलं आणि पुन्हा 12 कोटी लोकांना घरं आता या 5 वर्षामध्ये मोदीजी त्या ठिकाणी देणार आहेत. जवळजवळ 50 कोटी लोक असे होते ज्यांच्या घरात शौचालय देखील नव्हतं, त्यांच्या घरी शौचालय देण्याचं काम मोदीजींनी केलं. जवळपास 50 कोटी लोक अशी होती ज्यांच्या घरी आमच्या आया बहिणी चुलीवर स्वयंपाक करायच्या, त्यांच्या घरी गॅस सिलेंडर देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. जवळपास 60 कोटी लोक असे होते की ज्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी येत नव्हतं, ज्यांच्या घरी माता भगिनींना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं, अशा 60 कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये पोहोचवलं. 55 कोटी लोक असे आहेत की ज्या लोकांना मोदीजींनी या ठिकाणी मोफत उपचाराची व्यवस्था उभी करून दिली. देशामध्ये 2.5 लाख त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे हेल्थ सेंटर्स उघडून आणि त्या माध्यमातनं 55 कोटी लोकांना मोफत ऑपरेशन, मोफत इलाज, मोफत दवाई अशी सगळी व्यवस्था केली.